aaple sarkar seva kendraसाठी जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने सुरू झाली असून पाहू शकता. या संदर्भात प्रत्येक जिल्हानिहाय एकूण साडेसातशे जागा संपूर्ण महाराष्ट्रभर असणार आहेत आणि संपूर्ण पाहू शकता जिल्हानिहाय ह्या जागांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. यासाठी aaple sarkar seva kendra मागणी अर्ज दोन हजार पंचवीससाठीचे उपलब्ध झालेले आहेत. हा जो अर्ज आहे पाहू शकता रायगड जिल्हा परिषद रायगड अंतर्गत रायगड जिल्ह्यासाठीचा उपलब्ध झालेला आहे. एकूण जागांचा तपशील हा जिल्हा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर लवकरच अपडेट केला जाईल. तर यानुसार पाहू शकता ऑनलाईन अर्ज जो आहे aaple sarkar seva kendraसाठीचा ॲप्लिकेशन फॉर्म हा ऑनलाईनसुद्धा आहे आणि ऑफलाईनसुद्धा आहे. कशा पद्धतीने भरायचा आहे हे आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. त्याचबरोबर हा फॉर्म हा अर्ज टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे, चेक केला जाऊ शकतो. अशाच पद्धतीचा अर्ज तुम्ही अधिकृत जे संकेतस्थळ आहे जिल्हा परिषदेचं प्रत्येक जिल्हा परिषदेनुसार चेक केलं जाऊ शकतं. सेक्शनमध्ये हा उपलब्ध होईल. हा जिल्हा परिषद रायगडसाठी उपलब्ध झाला आहे. याच पद्धतीने बाकीच्या जिल्हा परिषदांतर्गत पाहू शकता aaple sarkar seva kendraसाठीचा हा अर्ज उपलब्ध होईल, तो चेक केला जाऊ शकतो. संपूर्ण महाराष्ट्रभर साडेसातशे जागांसाठीची ही प्रक्रिया आहे राबवली जाणार आहे aaple sarkar seva kendra सुरू करण्यासाठी. तर यामध्ये पाहू शकता aaple sarkar seva kendra हा मागणी अर्ज आहे ऑफलाईन पद्धतीने इथे फोटो अटेस्ट करायचा आहे. यानंतर पाहू शकता प्रति माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय आहे रायगड अलिबाग. यामध्ये पाहू शकता मी aaple sarkar seva kendra मागणी करता अर्ज देत आहे. माझी संक्षिप्त माहिती या पद्धतीने आहे. यामध्ये अर्जदाराचं नाव आहे, या ठिकाणी राहण्याचा पत्ता, त्यानंतर पाहू शकता मोबाईल नंबर आहे, ईमेल I D, आधार कार्डचा नंबर इथे असेल, पॅन कार्ड नंबर, त्यानंतर तुमच्याकडे C S C T E सीचं नोंदणी जो नंबर असतो I D तो असणं आवश्यक आहे. C S C I D असेल तर C S C I D, तुमचं C S C I D नसेल तर टी ई सी म्हणजे टी ई सीची जर तुम्ही परीक्षा दिली असेल तर टी ई सीची I D तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचा नंबर, केंद्राची माहिती इथे तुम्हाला टाकायची आहे. सी एस सी केंद्राचा नोंदणीकृत जो पत्ता आहे तो या ठिकाणी आवश्यक आहे. शैक्षणिक माहिती, तुमचं शिक्षण, त्याचबरोबर संगणक कौशल्य प्रमा प्रमाणपत्र जे आहे संगणकाचं कौशल्य याबाबतची माहिती, M S C I T इत्यादीबाबतची माहिती इथे टाकायची आहे. पुढे पाहू शकता अपेक्षित aaple sarkar seva kendraची माहिती. आता तुम्ही aaple sarkar seva kendraसाठी अर्ज करताय तर कुठल्या जागेवर तुम्ही स्थापित करणार आहात त्या जागेचा पत्ता, यामध्ये पिनकोड आहे, पूर्ण पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. शहरी भागात असल्यास तो शहरी भागाचा वॉर्ड क्रमांक आहे तो इथे येईल. त्यानंतर पाहू शकता लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड जो असतं, अक्षांक, अक्षांश आणि रेखांश हे तुम्हाला पाहू शकता गुगल मॅप्सवर उपलब्ध होईल. त्या पद्धतीने तुम्ही चेक करून तुमचं लोकेशन जे आहे गुगल मॅपवर चेक करून ते इथे टाकू शकता.
जागेचं स्वरूप कसं आहे, स्वतःचं आहे, मालकीचं का भाडेचं याबद्दलची माहिती, इंटरनेट उपलब्ध आहे का नाही, वायफायबद्दलची माहिती, असल्यास कोणत्या कंपनीचं आहे याची माहिती, एकूण किती संगणक उपलब्ध आहेत, एकूण किती प्रिंटर संख्या उपलब्ध आहे, बायोमॅट्रिक उपकरण किती उपलब्ध आहेत याची माहिती टाकायची आहे. आता महत्त्वाचे कागदपत्रसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आली आहेत की काय काय कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहेत. ऑनलाईन भरण्यात आलेल्या अर्जाची प्रत पाहू शकता, इथे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची प्रत इथे उपलब्ध आहे. त्यानंतर ना आधार कार्ड, पॅन कार्ड आहे, सी एस सी किंवा टी ई सीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. यानंतर ना चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला काढणं आवश्यक आहे. पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे शेवटची तारीख पाहू शकता पंधरा मे दोन हजार पंचवीस असणार आहे अर्ज करण्यासाठीची. यानंतर शैक्षणिक पात्रता आहे, संगणकाचं प्रमाणपत्र, जागेचं कागदपत्र, जागा स्वतःच्या मालकीची असल्यास यामध्ये असेसमेंट दाखला किंवा लगतच्या वर्षाची घरपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स भरल्याची पावती, तसेच जागा भाड्याची असल्यास नोंदणीकृत भाडे करारपत्र आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदार अपंग असल्यास त्यासंबंधीचे प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. यानंतर न पाहू शकता अटी आणि शर्ती यामध्ये नमूद करण्यात आली आहेत. अर्ज मंजूर करणे किंवा नामंजूर करणे याचा अधिकार अध्यक्ष जिल्हा सेतू समिती जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे असणार आहे. याबद्दलची माहिती आहे. पाहू शकता अर्जदार यांनी नवीन aaple sarkar seva kendraसाठी ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज भरणं आवश्यक आहे. आता हा जो अर्ज आहे पाहू शकता ऑफलाईन आहे आणि हा अर्ज ऑनलाईन आहे. पहिल्यांदा ऑफलाईन अर्ज आपण डिटेलमध्ये पाहून घेऊयात. अर्जदार यांनी अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन अर्ज भरण्यात यावा. सदरचा अर्ज सबमिट केल्यानंतर आपण नमूद केलेल्या ईमेल I डीवर प्राप्त झालेल्या अर्जाची प्रत ऑफलाईन अर्ज सोबत जोडणेसुद्धा अनिवार्य आहे. सदर ऑनलाईन अर्जाची प्रत आवश्यक कागदपत्र सोबत जोडलेली नसल्यास आपला अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. यामध्ये अर्जदार अपंग असल्यास त्याला प्राधान्य देण्यात येईल. प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. aaple seva sarkar seva kendraची जागा रिक्त आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी संकेतस्थळावरून पाहू शकता रिक्त केंद्रांची यादी डाउनलोड करून पाहण्यात यावी. अधिकृत जे संकेतस्थळ आहे पाहू शकता प्रत्येक जिल्हानिहाय हे रिक्त सं जी यादी आहे ते चेक केले जाऊ शकते आणि रिक्त नसलेल्या ठिकाणी aaple sarkar seva kendraची मागणी प्राप्त झाल्यास सदरचा अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. त्याचबरोबर ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्जामधील संपूर्ण माहिती ही भरणे अनिवार्य आहे. तसेच मागणी अर्जामध्ये नमूद असलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्रांवर पाहू शकता स्वतःची स्वयंसाक्षांकित सेल्फ अटेस्टेड स्वाक्षंकी स्वाक्षांकित असणं आवश्यक आहे, म्हणजे स्वाक्षरी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नसल्यास असे अर्ज जे आहेत हे नामंजूर केले जातील. त्याचबरोबर aaple sarkar seva kendraसाठी अर्ज करण्यासाठी प्रथम आपल्याकडे C S C common service centre असणं आवश्यक आहे. C S C service centre केंद्र नसल्यास नवीन अर्ज करायचा असेल पाहू शकता register C S C dot G O V dot in हा संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात यावा.
आणि सदरचे संकेतस्थळ जे आहे याबाबत किंवा अर्जदार यांनी केलेल्या अर्जाबाबत काही शंका किंवा तक्रार असल्यास जिल्हा समन्वयक C S C common service centre यांच्याशी संपर्क साधायचा आहे. अर्जदार यांच्याकडे सी एस सी केंद्र नसल्यास अर्जदार सी एस सी केंद्र घेण्यास भौगोलिकदृष्ट्या पात्र ठरत असल्यास म्हणजे मुद्दा क्रमांक नऊ नुसार सी एस सी केंद्रासाठी अर्ज केलेला आहे. अर्जाची ऑनलाईन घेणारी अर्ज पावती, टी ई सी सर्टिफिकेट aaple sarkar seva kendra मागणी जो अर्जासोबत जोडणंसुद्धा आवश्यक आहे. अर्जदार aaple sarkar seva kendraसाठी पात्र ठरल्यास अर्जामध्ये नमूद केलेल्या जागेवरच केंद्र सुरू करणे अनिवार्य असणार आहे. याचबरोबर पाहू शकता सदरचा अर्ज शेवटची तारीख महत्त्वाची पंधरा मे दोन हजार पंचवीस सहा पंधरा पर्यंत नोंदणी शाखा जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग या ठिकाणी प्राप्त होणे आवश्यक आहे. या ठिकाणी दिनांक असेल, अर्जदाराची स्वाक्षरी, तुमचं नाव या पद्धतीने माहिती यामध्ये असणं आवश्यक आहे. यानंतरनं पुढे पाहू शकता ही महत्त्वाची जी कागदपत्र आहेत, स्वयं घोषणा प्रमाणपत्र याचा नमुना इथे देण्यात आला आहे. हा तुम्हाला सबमिट करायचा आहे. कोण कुठल्या ठिकाणी कुठल्या गावचं रहिवासी आहे याची माहिती असेल, त्याचबरोबर सगळ्या प्रती याचे मी जोडत आहे, याच्याबद्दलची सगळी माहिती स्वयंघोषणा प्रमाणपत्र तुम्हाला याच्यामध्ये जोडणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुमचा एक फोटो येईल, हा दुसरा फोटो असेल, स्वाक्षरी आणि नाव इथे असणार आहे. यानंतर नवीन aaple sarkar seva kendraकरता अटी आणि शर्ती ज्या देण्यात आली आहेत, कमीत कमी शैक्षणिक पात्रता, वयाची पात्रता ही सुद्धा तुम्ही इथे चेक करू शकता. कमीत कमी वय अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे आणि अर्जदार कमीत कमी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर इतर जी महत्त्वाची पात्रता आहे ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही नवीन aaple sarkar seva kendra स्थापन कराल त्या ठिकाणचं तुम्ही रहिवासी असणं सुद्धा आवश्यक आहे. या पद्धतीची डिटेलमध्ये सगळी माहिती या अर्जामध्ये देण्यात आली आहे. हा ऑफलाईन अर्ज दिलेल्या ठिकाणी तुम्हाला पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवणं आवश्यक आहे. हा झाला ऑफलाईन अर्ज आपण पाहिला, इथे देण्यात आला आहे. शेवटची तारीख पंधरा मे दोन हजार पंचवीस, ॲड्रेस देण्यात आलेला आहे. असा प्रत्येक जिल्हानिहाय तो ॲड्रेस आहे, त्या ठिकाणी पंधरा मेपर्यंत हा अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे. यानंतर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा गुगल फॉर्म सबमिट करायचा आहे. पाहू शकता तो अर्ज ऑनलाईन पद्धतीने तुम सुद्धा तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे आणि याची प्रतसुद्धा त्याबरोबर ऑफलाईन अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. इथे पाहू शकता मेल I D येईल. त्यानंतर aaple sarkar seva kendraसाठी जो मागणी अर्ज आहे त्याच पद्धतीचा हा इथे देण्यात आला आहे. अटी आणि शर्ती या सगळ्या ॲक्सेप्ट करून ऑनलाईन पद्धतीने इथे पाहू शकता खाली तुम्हाला सर्व अटी मान्य आहेत हा सिलेक्ट करून सबमिट नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट नंतर ना पुढची जी प्रोसेस आहे, ॲप्लिकेशन फी असेल किंवा इतर प्रोसेस असेल, ही सबमिट केली जाऊ शकते. या पद्धतीने आपण पाहूयात की पहिल्यांदा मेल I D टाकल्यानंतर पाहू शकता इथे अशा पद्धतीने तुम्ही मेल I D टाकल्यानंतर ते पाहू शकता या पद्धतीने Okay, mail I D टाकल्यानंतर पाहू शकता इथे नेक्स्टवर तुम्ही क्लिक कराल. या पद्धतीने इथे नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढची प्रोसेस इथे दाखवली जाईल. होय सिलेक्ट करायचं आहे आई. त्याच्यानंतर पाहू शकता नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर C S C service centre तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. कॉमन सर्व्हिस सेंटर अवेलेबल आहे, अप्लाइड आहे, not ॲप्लिके अवेलेबल आहे, याची माहिती इथं अवेलेबल आहे, सिलेक्ट केलं. यानंतर ना पुढे सी एस सी सेंटरचं तुमचं टी ई सी सर्टिफिकेट हे तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. C S C I D असेल, अप्रूव्ड सी एस सी सेंटरचा ॲड्रेस असेल, सी एस सी सर्टिफिकेटचा तुमचा जो स प्रमाणपत्र आहे ते अपलोड करायचं आहे. अशी सगळी पूर्ण प्रोसेस ऑफलाईन पद ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर ह्या अर्जाचा जो पी डी एफ फॉर्म उपलब्ध होईल, पूर्ण भरलेला अर्ज, तो सुद्धा तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जोडायचा आहे. त्याचबरोबर जे महत्त्वाचे कागदपत्र इथे सांगण्यात आले आहेत, काय काय डॉ डॉक्युमेंट जे आवश्यक आहेत, ऑनलाईन भरण्यात आलेल्या अर्जाची प्रत, आधार कार्ड आहे, PAN card, C S C T E C प्रमाणपत्र, चारित्र्य प्रमाणपत्र आहे, पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट, शैक्षणिक प्रमाणपत्र, संगणक प्रमाणपत्र, जागेचा जो प्रूफ आहे त्यांचं घरपट्टी असेल ती माहिती, त्याचबरोबर अपंग असल्यास त्यासंबंधीचे प्रमाणपत्र, हे सगळे जोडून तुम्हाला सबमिट करायचे आहेत. पंधरा मे दोन हजार पंचवीस शेवटची तारीख असणार आहे. अशा पद्धतीने इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा ही प्रक्रिया सुरू झालेली आहे aaple sarkar seva kendraसाठी, त्या पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. अधिक माहिती मिळवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या जे ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधून अधिक माहिती मिळवू शकता. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याबाबतची माहिती जास्तीत जास्त मिळू शकते. अलिबाग रायगड जिल्ह्यासाठीची ही माहिती उपलब्ध झाली आहे. बाकी जिल्ह्यांसाठी सुद्धा याच पद्धतीने अपडेट देण्यात येत आहेत आणि हा अपडेट पाहून तुम्ही चेक करू शकता आणि त्या पद्धतीने तब्बल पाहू शकता टोटल महाराष्ट्रामध्ये साडेसातशे जागा ज्या आहेत यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज केला जाऊ शकतो. काही शंका किंवा माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये सांग चेक केलं जाऊ शकतं, सांगितलं जाऊ शकतं. त्याबद्दलची माहिती तुम्हाला लगेचच प्राप्त करून दिली जाईल. या या संदर्भातली पाहू शकता aaple sarkar seva kendra online अर्जासंदर्भात अधिक माहिती मिळवण्यासाठीच, त्याचबरोबर दररोजच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.